या सर्वांनी लवकर लवकर लाईव्ह या. आज आपण आपला शिवा भिवा फुले मंच या युट्यूब चॅनल वरून आज लाईव्ह येत असताना आपल्या सर्वांना मान, सन्मान, स्वाभिमान आणि सन्मानाचा सर्वांना क्रांतिकारी जय शिवराय, जय भीम, जय संविधान. तर सर्वांनी या ठिकाणी आपले जे चाहते आहेत, जे आवडते आहेत, सर्व सबस्क्रायबर, जे लोकशाहीचे प्रणेते छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, संत कबीरदास, संत रोहिदास, संत एकनाथ या सर्व महापुरुषांना, महामानवांना आणि महामाता जिजाऊ, यशोधरा, भीमाई, रमाई, माता अहिल्यादेवी, मा फातिमा या सर्व महामातेंना आपण सर्व मानणारे एक विचाराचे, लोकशाही विचाराचे आपण सर्व आपला सर्वांना आपल्या या क्रांतिकारी फुले विचार मंचावरून आपणास सहस्नेह नमस्कार. तर आपण त्याच्या अगोदर सांगण्याचा तात्पर्य, आज आपला एरवी आठ वाजतांचा हा लाईव्ह यायचा कार्यक्रम असतो, परंतु आपल्याकडे लाईट नसल्यामुळे, आपण काही तांत्रिक कारणामुळे आपल्याला अगदी वेळेत लाईव्ह येता आलं नाही, म्हणून आपण आजचा हा कार्यक्रम थोडा उशिराने हे करतोय, लाईव्ह येतोय. तर लाईव्ह येण्याचं म्हणजेच आपल्या ज्या काही गप्पा गोष्टी आहेत त्या गप्पा गोष्टीच्या माध्यमातून आपण एकूण एकाच्या समस्येचं किंवा ज्या काही शंका आहेत किंवा जे काही आपल्या मनामध्ये चाललेले लोकशाही असो किंवा देशाची सध्याची राजकीय परिस्थिती असो किंवा सामाजिक परिस्थिती असो, तर याच्यावर आपण भान ठेवत असतो, याच्यावर आपण भाष्य करत असतो. आणि हे भाष्य करत असताना आपल्याला जे जे अवगत आहे, ज्या ज्या ठिकाणी जे खटकलं आहे तर ते आपण त्याच्यावर भाष्य करतोय. आणि म्हणून या भारत देशामधील लोकशाहीचा आपण विचार करत असताना आपण प्रत्येकाचं आपलं एक कर्तव्य आहे या लोकशाहीला पोषक वातावरण तयार करण्यासाठी जे कोणी महामानव आहेत, महापुरुष आहेत, तर चॅनलवर आपण जे कोणी नवीन आलेले आहात तर या भारतामधील लोकशाहीचा विचार ऐकण्यासाठी व तो संवर्धन करण्यासाठी आपण चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि लाईव्ह करा, लाईक करा. तर आपण या दोन दिवसामध्ये काल आपल्याला लाईव्ह येता आलं नाही, कारण टेक्निकल प्रॉब्लेम, टेक्निकल इश्यू होता, त्याच्यामुळे आपल्याला येता आलं नाही. आणि आज सकाळी मला असं वाटतंय लाईटचा बराच प्रॉब्लेम इकडे या बाजूला सुरू आहे आणि सहा वाजतापासून लाईट गेलेली होती, तर ती आता लाईट आलेली आहे. तर आपण उशिरा लाईव्ह येतोय, तर या लाईव्हच्या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या गप्पा गोष्टी ह्या चालू ठेवतोय. गप्पा गोष्टी चालू ठेवत असताना जे काही आपण गाण्याच्या माध्यमातून, गीताच्या माध्यमातून किंवा शॉर्टच्या माध्यमातून आपण या महापुरुषाचे विचार, त्यांचे आचार, त्यांचे अनुभव, त्यांच्या प्रेरणा ह्या आपल्यापर्यंत कशा पोहोचता येतील, तर याचा आपला हा सदैव प्रयत्न असतो. आणि आपण आपल्याकडून देखील म्हणजेच तुमच्याकडून देखील एक कमेंटमध्ये, कमेंट बॉक्समध्ये कमेंट घेतो की आपल्याला काय हवं आहे, जे काही आपण समाज प्रबोधनासाठी किंवा या लोकशाहीच्या विचाराने प्रेरित होऊन या लोकशाहीची पाळेमुळे हे मजबूत या भारत देशामध्ये रोवण्यासाठी जे विचार महत्वाचे आहेत, तर त्या विचारावर आपण भाष्य करत असताना आपल्याकडून आपण आपल्या कमेंटमेंट घेत असतो. तर या ठिकाणी आपल्याला आपल्या कमेंटमेंट करायचे आहेत, कमेंट करायची आहे. कमेंट करत असताना आपले विचार, आपण कुठून आहात त्याच्याबद्दल आपल्याला कमेंटमध्ये टाकायचं आहे. तर आजचा आपण आपल्या या भारतवर्षामध्ये दीपावली हा जो सण आहे, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार या आजच्या सणाला खूप आणि खूप वर्षामधून फार अनन्यसाधारण असं हे महत्व आहे. आणि सबंध भारतभर हिंदू समाज हा दीपावलीचा सण दीपोत्सव लावून हा साजरा करत असतो. Hi, hello, Marina Kendi, तर आजचा हा जो हाय तर आजचा आपण हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो आणि तो साजरा करत असताना आपण प्रत्येक धर्माच्या ज्या काही प्रथा आहेत, परंपरा आहेत, संस्कृती आहेत, तर त्या संस्कृतीला आपण प्रोत्साहन देत असतो. आणि म्हणून I am fine, how are you? Marine Kendi, okay, I am fine. तर आपण आपल्या प्रत्येक धर्माच्या संस्कृतीला किंवा सणाला आपण प्राधान्य देत असतो आणि त्यांच्या आनंदामध्ये इतर समाजाने हा आनंद मानायचा असतो, त्याचा आनंद लुटायचा असतो. आणि म्हणून आजच्या या दिवाळीच्या निमित्तानं किंवा जे काही आजचा कार्यक्रम आहे लक्ष्मीपूजन, या निमित्तानं आपल्या सर्व हिंदू बांधवांना आपण या ठिकाणी शुभेच्छा देतोय आणि सर्वांनाच ही दिवाळी येस सुख समृद्धीची आणि भरभराटीची जावो अशी आपण आपल्या या चॅनलवरून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि महाराष्ट्रामध्ये जी सध्याची परिस्थिती आहे, जो काही आपल्या मराठवाड्यामधील शेतकरी अगदी या पावसामुळे नेस्तनाबूत झाला, तर त्यांना उभं राहण्याचं सामर्थ्य हे जर मिळेल तर शासनाने त्यांना मदत करणं हे फार गरजेचं आहे. केवळ शुभेच्छा देऊन कुठलाही माणूस हा उभा राहत नाही किंवा कोणालाही आधार मिळत नाही. आणि जर शुभेच्छा देऊन जर कोणाचं चांगलं होत असेल तर आपल्याकडून आपण पोतभर शुभेच्छा देऊन मोकळं व्हायला वेळ नाही, मोकळं होतोय पण तशानं होत नाही. शासनानं खंबीर त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना संकटकाळी मदत करणं हे फार गरजेचं आहे. कारण शासनाकडे प्रत्येक जण संकटाच्या वेळी हा मायबाप म्हणून बघत असतो. आणि म्हणून आजच्याही परिस्थितीमध्ये जी मराठवाड्यामध्ये पूरस्थिती आहे तर किंवा अतिवृष्टी आहे, तर या अतिवृष्टीहून अतिवृष्टीमधून सावरण्यासाठी या शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे करणं हे फार गरजेचं आहे. कारण लोकांनीच लोकांच्या हितासाठी निवडलेलं सरकार म्हणजेच ती लोकशाही आहे. आणि म्हणून प्रत्येक शासनाचं हे कर्तव्य आहे की प्रशासनाला त्या त्या पद्धतीचे आदेश देऊन शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत करता येईल तर ती पार करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आजच्या या सणानिमित्तानं आपण शासनाकडे एक विनंती करतो एक मायबाप म्हणून की त्यांनी आपल्या शेतकऱ्यांना ही मदत करणं ही फार गरजेचं आहे. तर.
शासनाने मदत करणं हे फार गरजेचं आहे. तर सांगायचं तात्पर्य म्हणजेच की आजचा हा जो सण आहे तर एकंदरीत हा सण जवळपास एक सात ते आठ दिवस हा साजरा होत असतो आणि हे होत असताना प्रत्येक जण हा उत्साहामध्ये असतो, आनंदामध्ये असतो. आपल्या ज्या काही दुःख आहेत किंवा ज्या काही आपल्या पाठीमागचे डोक्याचे व्याप आहेत तर तो विसरून जातो आणि या सणाचा आनंद उत्सव हा साजरा करत असतो. अशा या आपल्या सर्व हिंदू बंधू भावांना आपण या ठिकाणी शुभेच्छा देतोय. आणि तसेच या भारताची आपली संस्कृती अशी राहिलेली आहे की प्रत्येकाने प्रत्येकाच्या धर्मामध्ये त्यांच्या सणामध्ये आपण आपला सहभाग नोंदवायचा असतो आणि त्यांचा उत्साह हा द्विगुणित करायचा असतो. मग हिंदूचा सण असेल त्याच्यामध्ये मुस्लिमांनी सहभाग घ्यायचा असतो किंवा मुस्लिमाचा सण असेल तर त्याच्यामध्ये हिंदूंनी सहभाग घ्यायचा असतो. मग तो ख्रिश्चनचा असो, जैनचा असो, पारसीचा असो किंवा बौद्धाचा असो. कारण आपल्या भारत देशाचं संविधान हे आपल्याला सांगत असतंय की भारत हा निधर्मी सेक्युलरिझम हा एक आपला देश आहे आणि ह्याच्या योगे आपण एकूण एकाच्या धर्माचा, त्या धर्मामधील राहणाऱ्या मानवाचा आपण आदर केला पाहिजे आणि आदर करणं हेच आपल्या भारतामध्ये भारताच्या संविधानाचं एक ब्रीद आहे. म्हणून सर्वांनी एकूण एकाच्या धर्माचा आपण आदर केला पाहिजे, त्या त्या दिवशी एकमेकांना मदत केली पाहिजे. आणि म्हणून याची प्रचिती, आवाज खूप येतोय, फटाक्याचा आवाज खूप येतोय, आपल्या परिसरामध्ये फटाके वाजत असतील असं वाटतंय. एकतर आपल्याला लाईव्ह येण्यासाठी उशीर झाला, कारण परिस्थितीच अशी होती की आज लाईट पण नव्हती आणि पाऊस सर्वत्रच आहे असं एक आपल्याला लक्षात येत आहे. तर कृपया आपण चॅनलवर जे कोणी नवीन आहेत तर त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. तर आजची परिस्थिती अशी आहे की कर्नाटक राज्यामध्ये जो काही काँग्रेस प्रणित जे काही शासन आहे, सरकार आहे, तर त्यांच्याकडून असा त्यांनी एक आदेश पारित केलेला आहे की देशाच्या विरोधामध्ये किंवा समाजाच्या विरोधामध्ये समाज विघात विघातक किंवा देश विघातक किंवा सार्वजनिक ऐक्याला बाधा येणार नाही अशा स्वरूपाची कृती जी आहे तर ही कुठल्याही संघटनेला ही करता येणार नाही. आणि ज्या ठिकाणी ती करायची आहे तर त्या ठिकाणी शासनाची परवानगी घेणं हे फार गरजेचं आहे. हे कर्नाटक सरकारचं काँग्रेस प्रणित जे काही कर्नाटकचं सरकार आहे तर त्यांनी हा एक नियम काढलेला आहे आणि जेणेकरून कुठल्याही संघटना जर एखादा कार्यक्रम घ्यायचा असेल तर तो देश हिताच्या दृष्टीनं सार्वजनिक असावा हा त्यांचा अर्थ आहे. आणि ज्याच्या योगे समाजामध्ये एक विष पेरला जाणार आहे किंवा युवकाच्या मनावर, बालकाच्या मनावर वाईट परिणाम होत असेल किंवा त्यांची वाटचाल प्रगतीकडे न होता विनाशाकडे होत असेल किंवा मनामध्ये एक कुठला तरी कट्टरतावाद जर भरण्यात येत असेल तर त्याच्यापासून दूर ठेवण्यासाठी म्हणून कर्नाटक सरकारने एक एक कायदा काढलेला आहे की कुठल्याही प्रकारचं कार्यक्रम सार्वजनिक ठिकाण असो किंवा सरकारी ठिकाण असो तर त्या ठिकाणी शासनाची परवानगी घेतल्याशिवाय हा कार्यक्रम करता येणार नाही. म्हणून त्या सरकारचं आपण या ठिकाणी स्वागतच करायला पाहिजे. कारण कोण कार्यक्रम घेतोय, कोणता कार्यक्रम कार्यक्रम घेतोय, कोणत्या ठिकाणी घेतोय, तो कार्यक्रम कसल्या स्वरूपाचा असणार आहे आणि तो समाजाच्या दृष्टीनं किंवा राष्ट्राच्या देशाच्या दृष्टीनं किंवा या माणसाच्या मानवतावादाच्या दृष्टिकोनातून किती उपयोगाचा आहे याच्यावर विचार करून शासन त्याच्यावर विचार करणार, चांगल्या गोष्टीसाठी त्यांनी प्रोत्साहन देणं किंवा त्याला हातभार लावणं हे एक शासनाचं कर्तव्य आहे. आणि म्हणून तसंच केरळ राज्याने देखील ह्याच पद्धतीनं ह्याच धर्तीवर त्यांनी जो कायदा पास केलेला आहे की जेणेकरून त्या देशाची घडी, देशामधील त्या राष्ट्राची घडी व्यवस्थित राहावी, शासन चांगल्या पद्धतीने करता यावं व त्या राज्यामध्ये राहणारे जे कोणी अखंड सर्व जनता आहे तर त्या जनतेला स्थैर्य मिळावं, प्रत्येकाला स्वातंत्र्याचा या लोकशाहीचा उपभोग हा स्वतंत्रपणे घेता यावा हा त्याचा एक अर्थ आहे. तसेच या सर्वांनी लाईव्ह या, लाईव्ह आलेले पुन्हा बाहेर जातात, आप आपले काम करण्यासाठी पुन्हा आपण बाहेर जातोय. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या विचाराची लिंक जी आहे तर विचाराची लिंक ही लागण्यास पुन्हा थोडा वेळ जातो आणि पुन्हा आपल्याला डायव्हर्ट व्हावं लागतंय. तर आताच आपल्या मेघा पाटकर यांनी आपल्या ह्याच्यामध्ये पुण्यामध्ये आपल्या शनिवार वाड्यामध्ये एक आंदोलन केलं. म्हणतात कालच्या गेल्या शुक्रवारी एक मुस्लिम महिला त्या शनिवार वाड्यामध्ये गेली आणि त्या ठिकाणी दीड वाजता तिकीट काढून गेली, ती सर्व परवानगी घेऊन त्या ठिकाणी गेली, पण दीड वाजता त्या ठिकाणी तिने एक नमाज पाडायचा, नमाज पाडण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी ती बसली. तर ठीक आहे, त्या ठिकाणी वेळ झाला असेल म्हणून अशा ठिकाणी तिने नमाज पाडला असेल, त्यात असा काही फार मोठा क्राईम नाही. परंतु ह्यांनी तो एक फार गवगवा केला आणि त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं असं काहीच नाही. तर काऊचा बाऊ या ठिकाणी आपण न केला पाहिजे असं आपण या विचाराचे माणसं आहोत. कारण सर्व धर्मांना आपण एकाच चष्म्यामधून सर्वांना समान वागणूक कशी मिळेल, सर्वांना अधिकार. हा नलिनी बोरकर, हॅलो ताई, कशा आहेत? बोरकर ताई बरे आहे ना? ठीक आहेत ना? कमेंटमेंट मध्ये सांगा. आवाज येतो माझा? हॅलो जय भीम ताई, बरे आहेत ना? नलिनी बोरकर, आज काय धावपळ असेल? बरे आहेत सर्व परिवार? लाईव्ह येता पुन्हा जाता. तर चॅनलवर येणारी जी मंडळी आहे तर त्यांनी काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. लाईव्ह असाल तर लाईव्ह मध्ये कमीत कमी आपण आपले विचार या ठिकाणी मांडण्यासाठी आपल्याकडे कमेंट बॉक्स दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण आपल्या प्रतिक्रिया ह्या आपण व्यक्त करू शकतो. तर त्याच्यामध्ये त्या प्रतिक्रिया व्यक्त करायच्या आहे. आणि म्हणून जे काही त्या मेघाताई ज्या पाटकर जे आहेत तर यांनी त्या ठिकाणी एक छोटंसं आंदोलन केलं आणि त्यांनी सांगितलं या स्थळाचं पावित्र्य आपण सर्वांनी जपलं पाहिजे. आता शनिवार वाड्यांचं पावित्र्य हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. पहिला बाजीराव त्यांनी काय केलं, दुसऱ्या बाजीरावांनी काय केलं हे चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी माहित आहे. आणि म्हणून आपण कुठल्याही समाजाच्या बाबतीमध्ये हा द्वेष न पसरवता एकोपा कसा राहील याचा आपण प्रत्येकाने विचार करणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणून आज महत्वाचं प्रकरण, कारण जो प्रेम बिऱ्हाडे नावाचा जो विद्यार्थी आहे तर त्याचं केवढं मोठं नुकसान झालं. जो मनुवाद आहे, जो जातीवाद आहे, तर या जातीवादामधून हा मनुवाद वर डोकं काढतो आणि या मनुवादामुळे केवळ आणि केवळ त्या विद्यार्थ्याची शिफारस केली नाही आणि म्हणून लंडनमध्ये त्या विद्यार्थ्याला स्वतःची नोकरी गमवावी लागली. तर याच्यावर सर्व महाराष्ट्र हा खळबळून जागा झालेला आहे, कारण सर्वांच्याही लक्षामध्ये आलेलं आहे, जर त्या कॉलेजने त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं जर फक्त या कॉलेजमध्ये शिकतो एवढं जर रिकमेंडेशन जर दिलं असेल केलं असतं तर त्या माणसाचा, त्या विद्यार्थ्याचं करिअर हे मार्गी लागलं असतं आणि त्याच्या आई वडिलांना, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या आप्तेष्टांना खूप चांगलं वाटलं असतं. म्हणून आज महत्वाचं हे आहे, त्यांनी त्यांची शिफारस शिफारस तर करायचीच नव्हती, ऑलरेडी त्यांनी शिफारस केलेलीच होती, लेटर त्यांनी दिलेलेच आहे. फक्त त्यांना एवढंच सांगायचं होतं की हा विद्यार्थी आमच्या कॉलेजमध्ये इसवी सन या वर्षापासून या वर्षापर्यंत शिकला, हा एवढाच फक्त तात्पर्य होता. तर हा महत्वाचा या ठिकाणी इश्यू त्याच्याही पुढे जाऊन आज आपल्या भारतामधील, आपल्या महाराष्ट्रामधील सगळ्याच ठिकाणी सगळ्याच अडचणी आहेत. महाराष्ट्रामध्ये शेतकरी परेशान आहे, त्यांचा विचार, रोजगार नाही, त्या रोजगाराचा विचार. त्याच्यानंतर आज कितीतरी शाळा ह्या बंद होत आहेत, कितीतरी शाळा ह्या बंद होत आहेत. तर मराठी माध्यमांना गळती लागलेली आहे, तर ती गळती का लागली याचा पण आपण विचार करणे हे गरजेचं आहे, त्याच्यावर भाष्य करणे हे गरजेचं आहे. ज्या काही महत्वाच्या आणि मूलभूत गरजा आहेत आज सध्याच्याला, तर त्याच्यावर आपण न बोलता त्याच्यावर आपण न बोलता आपण काहीतरी वेगळ्याच दिशेला आपण भरकटवतोय आणि ज्या महत्वाच्या ज्या काही समस्या आहेत तर त्याच्यापासून आपण दूर नेतोय, तर हे बरोबर नाहीये. आणि आपण देखील सत्तेमध्ये आहात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर सर्वांना या ठिकाणी सहस्नेह क्रांतिकारी जय शिवराय, जय भीम, जय फुले हे सांगत असताना आनंद वाटतो आपल्याला की आपला भारत देश या जगामध्ये वेगळ्या स्थानावर आहे. अनेक प्रकारच्या संस्कृती, अनेक प्रकारच्या परंपरा, कित्येक प्रकारचे धर्म, कित्येक प्रकारचे पंथ या ठिकाणी असून हा भारत देश अगदी गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी या देशामधील सर्व जनता ही गुन्ह्या गोविंदाने नांदत असते आणि नांदत असताना एकूण एकाला त्रास होणार नाही याची प्रत्येक जण दक्षता घेण्यासाठी म्हणून त्यांच्यासाठी एक भारत देशाचं खंबीर आणि मजबूत असं संविधान आहे आणि त्या संविधानानुसार कारभार करण्यासाठी किंवा शासन चालविण्यासाठी शासन या ठिकाणी कटिबद्ध असत आहे. आणि म्हणून मध्यंतरी जी काही मनुवाद आहे, जी काही मनुवादाची आपण ज्याला पिल्लावळ म्हणतो, जी पुढे आलेली आहे, तर त्यांना वेळीच त्यांचं डोकं हे ठिकाणावर आणणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणूनच जो कर्नाटक शासनाने जो निर्णय जो केलेला आहे, प्रत्यक्ष ते त्यांना बोललेले नाही आहेत, प्रत्यक्ष त्यांनी जे आहे तर त्यांना काही सांगितलं नाही आहे, परंतु नेमकं तो कायदा पास करण्याचा तो कर्नाटक सरकारचा जो काही उद्देश आहे तर नेमका तोच आहे. या देशामध्ये, या राज्यामध्ये माणसाला माणुसकीसारखं, माणसासारखं जीवन जगू देणं, त्याच्यामध्ये द्वेषाची द्वेषाची भावना उत्पन्न न होऊ देणं आणि कुठल्याही गोष्टीचा कट्टरवाद हा माणसाला विनाशतेकडे घेऊन जातो आणि म्हणून कट्टरवाद हा फार चुकीचा आहे. माणसानी, समाजाने किंवा कुठल्याही त्याच्यामध्ये असलेल्या धर्मांनी हे फ्लेक्झिबल असणं गरजेचं आहे, लवचिक असणं गरजेचं आहे. लवचिक असणं म्हणजेच काय, इतराला समजून घेतलं पाहिजे. मी काय म्हणतो ते माझंच सर्व खरं आणि माझंच सर्व ऐकलं पाहिजे. हा कट्टरवाद हा माणसाला, माणुसकीला, मानवतेला विनाशाकडे घेऊन जातो. आणि म्हणून तथागत भगवंताचा मार्ग गौतम बुद्धाने सांगितलेला आहे, जर जीवन जगायचं असेल, पुढे जर जायचं असेल तर आपल्याला मध्यम मार्ग स्वीकारला पाहिजे आणि वेळ, काळ, परिस्थिती याच्यानुसार आपल्याला निर्णय घेता आला पाहिजे. तर या सर्वांनी लाईव्ह या, बरोबर. तर ठीक आहे, आज आपल्याला ठरलेल्या वेळेप्रमाणे आजचा हा लाईव्ह येण्याचा कार्यक्रम आपल्याला घेता आला नाही, कारण मी अगोदरच सांगितलं काही तांत्रिक अडचणी होत्या, त्याच्यामुळे आपल्याला येता आलं नाही. आणि आज मला असं वाटतं की सगळ्याचीच या ठिकाणी दगदग आहे, सर्वांची दगदग आहे, धावपळ आहे आणि प्रत्येक जण आपण आपल्या कामामध्ये बिझी आहे. आणि म्हणून आज मलाही माझे बरेच काही दुसरे इतर कामं आहेत, तर त्याच्यामुळे आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण येथेच या कार्यक्रमाची सांगता करतोय. आणि आजच्या दिवसासाठी आपण सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय भारत. सर्वांसाठी गुड नाईट, बाय.